नमस्कार, मी अमित मुंडे, Pune Prime News आपलं स्वागत आहे. मी आहे सध्या katraj kondhwa रस्त्याच्या दरम्यान आणि इथे हा जो तुम्ही माझ्या पाठीमागे जो रस्ता पाहू शकता तो हा समोर जाऊन खडे मशीनला हा रस्ता जोडतो आणि या रस्त्याची सध्या तुम्ही दयनीय अवस्था पाहू शकता आणि वारंवार इथे मोठ्या प्रमाणात वाहनधारक मात्र इथे येत असतात आणि वाहनधारकाला या खड्ड्याचा मात्र सामना करावा लागतो. आणि katraj kondhwa हा रस्ता शहरातील महत्त्वाचा जोडणारा हा रस्ता आहे आणि या मार्गावरून दररोज हजारो वाहने जात असतात. मात्र तरी देखील या रस्त्यावरती मोठ्या प्रमाणात खड्डे पडल्याने नागरिकांचे मात्र मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत आणि वाहनधारकांचं असं म्हणणं आहे की या खड्ड्यामुळे आम्हाला वारंवार अपघाताची भीती देखील आपल्याला पाहायला मिळते. आणि तुम्ही या रस्त्याचं जर बघितलं असेल तर मुख्य म्हणजे की या रस्त्यामध्ये तुम्ही डांबर आणि प्लस इथं RCC म्हणजे सिमेंट रस्ता हे दोन्ही कॉम्बिनेशन बघू शकता, जे की सध्या महापालिकेचं काम जोरावर सुरू आहे. ज्या ठिकाणी खड्डे पडले त्या ठिकाणी त्यांनी RCC म्हणजेच सिमेंटचे रस्ते जे आहेत ते सुद्धा सिमेंट टाकून बनवलेले आहेत, मात्र ते देखील सुद्धा या ठिकाणी टिकलेले आपल्याला पाहायला मिळत नाहीयेत. आणि तुम्ही आता जशी गाडी पाहू शकता की वारंवार वारंवार गाड्यावर गाड्या गाड्यावर गाड्या येतच आहेत आणि एकंदरीत आपण पाहू शकतो की किती मोठ्या प्रमाणात हे खड्डे आहेत. आणि आपल्यासोबत इथं दादा, काय सांगाल एकंदरीत या खड्ड्याबद्दल?
काय इथं पावसाळ्यात पाणी साचतंय, लोकांची परेशानी होती, शाळेतले लेकरं वगैरे असते तर त्यांची परेशानी होती आणि खड्डे वगैरे खूपच झालेले आहेत.
अच्छा, हा हा,
हे महानगरपालिकेचे इलेक्शन वगैरे नाही आहेत नगरसेवकाचे, तर हे काम बरेच दिवसापासून रखडलेले आहेत आणि ते आधार पुनावाले आहेत ना, ते थोडेफार खड्डे वगैरे भरतात, पण परत ते पाऊस पडला की परत सारखं होऊन जाते.
बरं, एकंदरीत जो हा डांबर रस्ता आहे मात्र त्यात सिमेंट सुद्धा भरलेले आहे, पण सिमेंट सुद्धा निघालेले आहे. काय सांगाल याबद्दल महापालिकेच्या कामावर?
कारण की हे रस्ता आहे ना, हे तर अगोदर हे थोडं पाईपलाईन वगैरे टाकली होती एक 3-4 महिन्या अगोदर, त्यानंतर हे रस्ता बनविला, पण परत हे पावसामुळे परत खराब झालेला आहे.
अच्छा, पुणे महापालिकेच्या कामाबद्दल काय सांगाल? काय पुणे महापालिकेच्या काम इथे कोणीतरी येतात कधी अधिकारी इन्स्पेक्शन करायला?
नाही, अधिकारी वगैरे तर काही कुणी येत नाही आणि इन्स्पेक्शन वगैरे तर काय होत नाहीये.
हा, पण तुम्हाला एकंदरीत याचा त्रास होतो का नाही? गाडीवरती तुम्ही ये जा करतायत, गाडी खराब होतात, अपघाताची भीती तुम्हाला वाटते का नाही?
अपघाताची भीती तर वाटते. मी 5 वर्ष झालं याच रस्त्याने अपडाऊन करत होतो. अगोदर वन वे टू वे होता, आता वन वे झालेला आहे.
अच्छा
अपघाताची भीती वाटते, पण काय आता आपलं काम आहे, रोजचं येणं जाणं करावंच लागतंय आपल्याला.
अच्छा, बरं, एकंदरीत जसं आपल्याला सांगितलं की अपघाताची आम्हाला भीती वाटते, मात्र आमचं दररोजचं काम आहे ते या ठिकाणी आम्हाला करावंच लागतं, असं देखील आपल्याला इथे नागरिकांनी प्रतिक्रिया दिलेली. आणि याच ठिकाणी आम्ही जे इथले जे व्यापारी आहेत त्या व्यापाऱ्यांना सुद्धा आम्ही बोललो तर व्यापारी सुद्धा म्हणले की ते मोठमोठ्या ट्रक येत असतात आणि त्यामुळे इथे अपघाताचं प्रमाण मात्र मोठ्या प्रमाणावर आहे. आणि जसं पाहिलं की हे जे खड्डे आहेत तर एकंदरीत एक एक दीड दीड फुटाचे असे खड्डे झालेले आहेत आणि या मोठमोठ्या ट्रक इथं वारंवार येत असतात. आणि जसं आपण आता व्हिडिओच्या माध्यमातून पाहतोय की जे इथे ट्रक आहेत, कार आहेत, व्हॅनवाले आहेत, ते एकंदरीत त्यांना सुद्धा याचा मोठा फटका बसतो. आणि दादा, काय सांगाल एकंदरीत रस्त्याच्या परिस्थितीबद्दल?
एकदम एकदम खराब रस्ता आहे बघा, एकदम प्रॉपर मिनटा मिनटाला खड्डे. टू व्हीलर वाल्यांचा पूर्ण हे होऊन जातोय याच्यामध्ये.
अच्छा.
येणाऱ्या जाणाऱ्यांचा मोठे मोठे खड्डे आहेत, सगळ्या छोट्या ट्रक लाईन वगैरे सगळे इथे जातात. संध्याकाळच्या टायमिंगला तर इकडे तुम्ही येऊ पण शकत नाही.
ट्रॅफिक जामचा प्रॉब्लेम होतो का इथं?
हो, ट्रॅफिक जामचा एवढा प्रॉब्लेम होतो. टू व्हीलर वाल्यांना जायला 10 मिनिटं जाण्यासाठी जवळजवळ 1 किलोमीटर गाठण्यासाठी कमीत कमी 20 ते 30 मिनिटं जायला लागतात.
अच्छा, आणि एकंदरीत पाऊस पडल्यानंतर काय परिस्थिती होते?
आता पाऊस पडल्यानंतर तर इकडं पूर्ण पूर्ण जाम होऊन जातं, काहीच हे होत नाही.
अच्छा, बरं, एकंदरीत तुम्हाला इथे कोण अजून रस्त्याच्या बाबतीत कोणकोणत्या समस्या आढळतात?
रस्त्याच्या बाबतीत तर बघताना इथले नाले बिले चेंबर वगैरे काहीच ह्याच्यात केलेले नाहीत ते.
अच्छा, बरं, यामुळे आरोग्याच्या काही समस्या उद्भवू शकतात का?
होतात ना, लहान मुलांना आरोग्याच्या एका धुळीचा प्रॉब्लेम आहे, सगळ्याचा प्रॉब्लेम आहे.
अच्छा.
इथं डिवायडर वगैरे काय नाहीये कुणाला. हे स्मशानभूमी इथंच आहे पूर्ण. सगळे इथल्या कुठल्याच ह्याच्यामध्ये म्हणजे लोकांच्या जीवाचे खेळत होते ते लोक.
अच्छा, बरं.
चालते.
जसं नागरिकांनी आपल्याला सांगितलं की लोकांच्या जीवाशी खेळ सध्या सुरू आहे आणि एकंदरीत आता यावर महापालिका काय उपाययोजना करते आणि नागरिकांनी त्यांच्या व्यथा आपल्या पुढे मांडलेल्या आहेत, पण ह्याच्यावरती आता काय नेमका तोडगा निघतो हे देखील तितकंच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरा पर्सन सोबत अमित मुंडे, पुणे.